मराठी सुलभ भारती इयत्ता तिसरी धडा दुसरा सिंह आणि कोल्हा एक होते जंगल तिथे होता सिंह तो पडला आजारी कोल्हा आला त्याला भेटायला सिंह म्हणाला मला भूक लागली मी आजारी आहे तू इथे जवळच शिकार शोध हं लगेच निघतो कोल्हा म्हणाला कोल्ह्याला रानात मेंढ्या चरताना दिसल्या कोल्हा मनाशी म्हणाला वाह चांगली शिकार आहे एक मेंढी पकडू सिंहाकडे घेऊन जाऊ कोल्हा हळूहळू मेंढीजवळ जाऊ लागला कुत्रा दुरून हे पाहत होता कुत्रा कोल्ह्याच्या मागे धावला कोल्हा वेगाने पळून गेला कोल्हा मनाशीच म्हणाला सुटलो बुवा एकदाचा चला आता सिंहाकडे जाऊ सिंह म्हणाला काय रे काय झालं कुठे आहे शिकार कोल्हा म्हणाला शिकार दिसली मी पकडायचा प्रयत्न केला तेवढ्यात कुत्रा माझ्यावर धावून आला म्हणून मी परत आलो आता जातो दुसरा शिकार शोधतो पुढे काय झाले असेल ते तुम्ही सांगा